बघा, मला वाटतं हा सर्व अधिकार जो आहे हा शिंदे साहेबांना आम्ही दिलेला आहे. पण मी वारंवार तेच सांगतोय तुम्हाला, मला जर विचारलं तुम्ही की मला जर शिंदे साहेबांनी विचारलं तुला मंत्री व्हायचंय का, मी सरळ सरळ जे आहे ते त्यांना सांगणार की मला मंत्री होण्यामध्ये बिलकुल रस नाही. मला
कोणाची नावं चर्चेत आहे, तुम्हाला ते तुम्ही देखील मंत्रिपद मिळावं यासाठी तुमचेच खासदार विनंती करतात.
तुमचंही नाव चर्चेमध्ये मंत्रिपदाच्या एकूण रेसमध्ये.
मी कालपासून मला भरपूर फोन आले. मी आजही पाहिलं की काही खासदार जे आहेत, काही आमदार जे आहेत म्हणतायत की बाबा मला जे आहे हे मंत्रिपद द्या. मला वाटतं मला जे आहे हे पक्ष संघटना जी आहे ही वाढवण्यामध्ये, पक्षासाठी काम करण्यामध्ये जास्त रस आहे. दहा वर्षाचा अनुभव जो आहे हा माझ्या पाठीशी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही जबाबदारी नवीन गटनेत्याची दिलेलीच आहे. जर मंत्रिपदाचं तुम्ही म्हणालात की बाबा मंत्रिपद, मला जर पर्सनली विचारलं की तुम्हाला मंत्री व्हायला वाव आवडेल का, मी माझं उत्तर असेल की आमच्या पक्षामध्ये जे आहे हे जे जे मेरिट असेल तो मेरिटनुसार जे आहे हे मंत्री बनेल. ज्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मंत्री करतील, आदेश देतील तो मंत्री होईल. मला पक्षाचं काम, संघटनेचं काम तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्षासाठी पक्ष बांधणी जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत कशी होईल त्याच्यासाठी मला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे काम करायचं आहे. मला मी खूप समाधानी आहे की तिसऱ्यांदा खासदार ज्या लोकांनी मला जबाबदारी दिली, तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा मी खासदार झालोय, खूप समाधानी आहे. मागे वळून पाहिलं की दोन हजार चौदा आठवतं की तेव्हा सत्तावीसव्या वर्षी जे मी खासदार झालो, आज दोन हजार चोवीस मध्ये तिसऱ्यांदा खासदार होतोय. मला वाटतं खूप कमी लोकांच्या नशिबामध्ये हा योग येतो आणि खासदार म्हणून चांगलं काम मतदारसंघासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, देशासाठी असेल हे करत राहीन मी. अल्टिमेट निर्णय जो आहे हा माननीय मुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत हे घेतील आणि मला वाटतं ते नेहमी जो निर्णय घेतात हा मेरिटनुसार जो आहे हा निर्णय घेत असतात. आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते आहेत, खासदार आहेत, ज्यांचा एक्सपिरियन्स असेल, खूप वर्ष जे आहे पक्षासाठी त्यांनी काम केलंय आणि मला वाटतं त्याच्या हिशोबाने जे आहे हे शिंदे साहेब योग्य निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतील.
शिवसेनेची किती मंत्री असतील? शिवसेनेची किती मंत्री असतील?
तरुण नेतृत्वाला संधी देणार म्हणून तुमचं नाव विशेष चर्चेत आहे, कारण तुम्ही हॅट्रिकही केली आणि तरुण नेतृत्वही आहात.
बघा, मला वाटतं हा सर्व अधिकार जो आहे हा शिंदे साहेबांना आम्ही दिलेला आहे. पण मी वारंवार तेच सांगतोय तुम्हाला, मला जर विचारलं तुम्ही की मला जर शिंदे साहेबांनी विचारलं तुला मंत्री व्हायचंय का, मी सरळ सरळ जे आहे ते त्यांना सांगणार की मला मंत्री होण्यामध्ये बिलकुल रस नाही. मला पक्ष संघटना, पक्षाचं काम हे तळागाळापर्यंत घेऊन जाण्यामध्ये जास्त रस आहे. पक्ष कसा वाढेल, आज आपण जर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल की फक्त दोन वर्षामध्ये जे आहे हे शिवसेनेला चांगलं यश जे आहे हे मुंबई असेल, मुंबईच्या बाहेर असेल, महाराष्ट्रामध्ये मिळालं. जी वोट बँक होती वीस टक्क्याची, एकोणीस टक्क्याची शिवसेनेची ओरिजिनल, त्याच्यामधून साडे चौदा टक्के जे आहे हे मतदान जे आहे हे आमच्या बाजूने, आमच्यावरती लोकांनी विश्वास दाखवला. आणि जे बाकी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, आयडिओलॉजी सोडलं, त्यांच्या वाट्याला फक्त साडेचार टक्के मतदान आलं. येणाऱ्या काळामध्ये ते साडेचार टक्के मतदान जे राहिलेलं आहे ते देखील आमच्या बाजूला जे आहे येईल आणि येणाऱ्या विधानसभेला चांगलं यश कसं मिळेल याच्यासाठी पूर्ण ताकदीने जे आहे हे आम्ही काम करू.
शिवसेनेला.